मोस्ट इम्पॉर्टंट टॉमॅटो. एवढे दिवस टॉमॅटोच नव्हते, विदाऊट टॉमॅटो स्वयंपाक करत होते भाज्यांमध्ये. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आजचा व्हिडिओ थोडा वेगळा आहे. ॲक्च्युली तुम्ही बघताय, कालचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला, सामान वगैरे घेऊन आले मी आणि पण घरात काहीच भाजी नाही आहे. जे कडधान्य होते त्यामध्येच मी भाज्या वगैरे बनवत होते. पण आत्ता वेळ मिळाला फायनली, सर्व भाज्या वगैरे आणायच्या आहे आणि भरपूर लोक आहेत त्यांना माझ्या ग्रॉसरीचे व्हिडिओज खूप आवडतात. कांदे नाही आहे, टोमॅटो नाही आहे, इवन लसूण, बटाटे, कोथिंबीर, म्हणजे असं काहीच नाही आहे घरात. तर मनोजला म्हटलं तुमची मीटिंग वगैरे संपली ना, तुमच्याकडे वेळ असेल तर पटकन जाऊन आपण घेऊन येऊ, कारण की आता इथे आल्याच्या नंतर मनोजचा मनोजचा कामाचा जो लोड आहे तो वाढलेला आहे. आता त्यांना थोडासा वेळ आहे, एक तास आहे त्यांच्याकडे, तर त्यांनी सांगितलं चल पटकन जाऊन आपण सर्व सामान घेऊन येऊ. तर म्हटलं ठीक आहे चालेल. आणि बेलाची जी स्कूल आहे ती सतरा ऑक्टोबरपासून सुरू होणार आहे, म्हणून बेलाचा सध्या आरामच चालू आहे. आणि परीची स्कूल नऊ तारखेपासूनच सुरू झाली. तर चला आता ह्या सर्व वस्तू घेऊन येते तुम्हाला पण. खूप महिन्यानंतर, म्हणजे दोन महिन्यानंतर ऑलमोस्ट मी ही ग्रॉसरी शॉपिंग दाखवणार आहे आणि I hope तुम्हाला सुद्धा बघायला मजा येईल. चला निघालो आम्ही आणि नेहमीसारखी लिस्ट केलेली आहे. अरे इथं बघा सगळी झाडं कट करून टाकली.
हम्म, आणि क्लीन करून टाकलं सगळं.
हो ना, इथे बस स्टॉप आहे तर तिथे असं पूर्ण झाडं होती, आता काहीच दिसत नव्हतं, तर त्यांनी पूर्ण क्लीन केलं, त्यामुळे थोडंसं बघायला वेगळं वाटलं. आणि आजचं जे वेदर आहे थोडंसं क्लाउडी वेदर आहे. हे बघा मॅडम बसलेले आहे. बेला, हा काय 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 कसं
बेलाला अजून एक वीक सुट्टी आहे.
वन वीक सुट्टी आहे मॅडम, एक एक आठवडा मस्त आराम करणार आहे. मस्ती चाललंय, खाणं पिणं आराम चाललंय तिचा, कारण की नंतर तिला माहिती आहे धावपळ होईल, है ना.
चल स्कूलला पाठव तिला.
हो ना. जस्ट आले मी आणि फ्रेश फ्रुट्स आहे एकदम आलेले. चला घेते आता मी. ग्रेप्स पण आलेले आहेत, एकदम फ्रेश ग्रेप्स. आणि हे जे ब्लॅक हे जे ब्लॅक कलरचे आहे हे मनोजचे फेवरेट आहे. हे खूप गोड असतात. किती व्हरायटीज आहे तुम्ही बघू शकता, एक दोन तीन वेगळ्या व्हरायटीज आहे. आणि जेवढे पण हे ग्रेप्स आहे ना याची टेस्ट वेगळी आहे. आणि वॉटरमेलन, त्या साईडला पण फ्रुटचं सेक्शन आहे.
हां, कोथिंबीर मिळाली फायनली, नाही तर इथे ना संपून जाते कोथिंबीर. तर तीन चार जुड्या घेऊन टाकते मी, कारण की कोथिंबीर लागते. एक, तीन, चार. पाणी खूप याच्यामध्ये, खराब नको व्हायला. तीन, चार, चार. पुदिना पण एकदम फ्रेश आहे. हां बाबू, चला बेला घ्यायचं ना तुला? हो घे. चेरी टोमॅटोज घेते आणि इथे कॉर्न घेते मी. थांब बाबू, फ्रेश कॉर्न आहे, दोन घेते मी. बटाटे संपले. म्हणजे एकूण एक पूर्ण जेवढी ग्रॉसरी ना तेवढी घ्यायची आहे. हे माती याला खूप आहे. हे ॲक्च्युली खूप आहे ना, चवदार असतात पण खूप माती याला, त्यांना प्रॉपर वॉश करावं लागतील आपण.
काही नाही, पण चांगलं वॉश करून.
हो, एकदा असे गावरान बटाटा म्हणतो ना तसं आहे एकदम. मी नेहमी जे ऑरेंजेस घेते ना ते आता आलेले आहे आणि हे पेरू कंट्रीचे. नॉर्मली ते इथले असायचे इस्रायलचे.
मॅन्डरिन.
हां, असं होऊ दे, मग घेते. हे खूप गोड असतं त्यात. मोस्ट इम्पॉर्टंट टॉमॅटो. एवढे दिवस टॉमॅटोच नव्हते, मी विदाउट टॉमॅटो स्वयंपाक करत होते भाज्यांमध्ये. फक्त कांदा होता तोच मी यूज करायचे. जास्तीच जास्तीचीच मी ग्रॉसरी घेते. चार किलो कांदे घेते मी. चार म्हणजे एवढे चार नसेल, दोन अडीच किलो असतील, चार नाही. फ्लावर पण फ्रेश दिसतो. लसूण घ्यायचं फ्लावर आणि लसणाचे पण इथे वेगवेगळे प्रकार आहेत. हे हे आणि हे वेगळे. कांद्याचे पण वेगवेगळे प्रकार. हे कांदा, हा कांदा वेगळा, हा कांदा वेगळा, हे बघा हा कांदा वेगळा, हे छोटे कांदे वेगळे, परत हा हा हो ना.
हे बघ, हे नवीन आले बघ. लसणासारखे आहे सगळे.
पण मोस्टली इथे ना हे हे व्हाईट कलरचेच कांदे यूज करतात, हे किंवा ते बघा. आणि आपल्याला कशी ना असे कांदे ना वापरण्याची सवय आहे ना, तर म्हणून मग मी हेच हेच वापरते.
आणि इथे एक एक गोष्ट चांगली हो ना, हे जुनं नाही का आपण आपण कोकणात वगैरे किंवा जुने मातीचं घर असायचं, तिथं असं घराला ना असं बांधून ठेवायचं लस लसूण किंवा असा कांदा वगैरे नाही का. आणि इथल्या लसणाची एक गोष्ट मला खूप आवडते, एक एवढी मोठी लसणाची पाकळी असते ना, एक जरी यूज केली ना तरी पण स्वयंपाक होतो. असं खूप असे सोलावे लागत नाही. दोन तीन जास्त स्वयंपाक करायचा असेल तर तीन चार पाकळ्या सोलल्या तरी पण आहे ना भरपूर लसूण मिळतो याच्यामधून. तर भाज्या पण बऱ्यापैकी घेतलेल्या आहे मी. आणि अजून बघते कोणती भाजी घेता येईल मला. वांगे आहे पण म्हणून वांगे नाही म्हणत, वांगे नको म्हणून. चेरी टोमॅटोच घेतले का? पूर्ण सामान घेऊन झालं, पण इथे ब्रेड बघतोय तर ब्रेड संपलेले आहे, ब्राऊन ब्रेड संपलेले आहे, व्हाईट ब्रेड आहे. म्हणून म्हटलं सध्या पुरता व्हाईट ब्रेड घेऊन टाका. एमर्जन्सीमध्ये कसं ब्रेडचा यूज होतो.
आपण लकी आपण त्यांनी आता जस्ट आणलं.
आणले जस्ट आणले त्यांनी, आणले दाखवत मग. हे बघा ठेवत आहे ते. अगोदर बघितलं तर अवेलेबल नव्हते, पण आता आणलेत त्यांनी. बघा
लकी हो आपण.
हो.
हम्म.
बिलिंगला थांबला होता मी. बिल करू पटकन. हा ना बाबू, तू रडते काय? त्याला काय झालं का नुसतं डोळ्यात ना असं समुद्र आहे. काय झालं का नुसतं रडायचं? काय झालं ग? तू स्कूल चालू होणार आहे माहिती का अजून वन वीक नंतर. बाबू नवीन बॅग घेऊन जाशील ना तू? वीस मिनिटामध्ये पटापट आम्ही सामान घेतलं आणि निघालो आणि भरपूर वस्तू घेतल्या. फ्रेश भाजीपाला तर असतोच इथे, पण कधी कधी आहे ना फ्रुट्स अवेलेबल राहत नाही आणि कोथिंबीर तर नाही राहत कधी कधी. तर पण आत्ता आहे ना सगळं अवेलेबल होतं, म्हणून मग कोथिंबीर जोडी पण मी जास्त घेतलेली आहे. आणि भरपूर जणांचे कमेंट्स मला असे आले होते का तू दोन महिने नव्हती तर मग बर्फ वगैरे जमलेला आहे का फ्रीजमध्ये, तर ते दाखव. तर हो, मी तुम्हाला आता दाखवते बर्फ जमला आहे का नाही. पण जेव्हा पण असं फ्रीज वगैरे ऑन असतो आणि जेव्हा तुम्ही जातात ना तर जे टेम्परेचर आहे ते एकदम कमी करून जात जा. जर जास्त टेम्परेचर होत असं जर तुम्ही फ्रीज ठेवलं तर मग ऑफकोर्स ते होईलच ना.
मायनस टेम्परेचरमध्ये असेल तर जास्त, तर मग ते आईस जमा होतो त्याच्यामध्ये.
हो हो, तसं काहीच प्रॉब्लेम नाही होत.
पण आपल्या फ्रीजचं तसं काय नाही, तसं नाही आहे इश्यू.
हं, तुम्हाला दाखवते पण घरी गेल्याच्या नंतर. दोन महिन्यानंतर मी भाजीपाला आणलेला आहे आणि जास्तीचाच घेऊन आले. तुम्हाला दिसत असेल इथे कांदे पण भरपूर घेऊन आले. कोथिंबीरच्या मी चार जुड्या घेऊन आलेले आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे का इथे जे शॉप जे शॉप्स असतात ते खूप जवळ घराजवळ नसतात, थोडंसं लांब असतात, एक किलोमीटर दोन किलोमीटरच्या अंतरावर. म्हणून मग मी काय करते नेहमी पण नेहमी मला आहे ना असं काही ग्रॉसरी वगैरे घ्यायची असेल ना थोडं जास्तीचंच घेऊन येते, म्हणजे एक आठवडा तरी पुरतील, एक दीड आठवडा पुरतील एवढं असं. आणि इथे मी फ्रेश पुदिनासुद्धा घेतलेला आहे. आणि हे जे ग्रॉसरीचे व्हिडिओ आहे भरपूर आपले यूट्यूब फॅमिली मेंबर आहे त्यांना खूप आवडतात, मग त्यांच्यासाठी मी स्पेशली ही व्हिडिओ बनवत असते आणि डिटेलमध्ये सगळं सांगत असते. इथे मी लिंबूसुद्धा घेतलेले आहे, ते पण एकदम फ्रेश.
टोमॅटोज तुम्हाला माहिती आहे काहीच नव्हते, टोमॅटो पण मी हे दीड किलो घेतलेले आहे. गाजर घेतलेले आहे, आलं जास्त घेतलं. त्याच्यानंतर परिबेलासाठी हे ब्रेड्स घेतलेले आहे, बनानास आहे, इथे कॉर्न घेतलेले आहे दोन, एक शिमला मिरची, कॉलीफ्लॉवर एकदम फ्रेश होते बघा. आणि इथे कोबी मी अर्धीच घेतलेले आहे. नॉर्मली इथे कोबी माहिती तुम्हाला एकदम मोठ्या साईजची मिळते आणि एवढी संपता संपत नाही, कधी कधी टाकून द्यावी लागते आणि जास्त आपण ना कोबी खाऊन कंटाळा येतो आपल्या जास्त कोबी, म्हणून मग मी विचार केला का हाफ पोर्शनच आपण घेऊया, म्हणजे लवकर एक टाइम बनवली तर ती लवकर संपून सुद्धा जाईल. आणि तुम्हाला माहीतच आहे स्पेशली ना चण्याची डाळ टाकून ही कोबीची भाजी खूप सुंदर लागते हिरव्या मिरचीमध्ये. आणि ब्रेडचा जो किस्सा तुम्हाला मी सांगितला, अगोदर व्हाईट ब्रेड होते, नंतर आम्ही ब बिलिंग करायला जात होतो तेव्हा मग ब्राऊन ब्रेड ठेवत होते, मग एक ब्राऊन ब्रेड घेतला. इथे फ्रेंच बीन्स एकदम फ्रेश मला मिळाले, एकदम असं पातळ पातळ आहे आणि एकदम असं बघा फ्रेश आहे ते. त्याच्यानंतर एक बीट घेतलेला आहे मी, काकडी घेतलेली आहे, गाजर आहे सलाडमध्ये यूज करण्यासाठी. इथे मी ऑरेंजेस घेतलेले आहे, हे खूप गोड आहे. त्याच्यानंतर हे ॲपल्स, इथे मी बटाटे माहिती तुम्हाला घेतले, ते माती लागलेले आहे, त्या या मोठ्या चाळणीमध्ये बटाटे मी स्वच्छ धुवून घेते, पूर्ण माती काढून घेते. आता हे जे सामान आहे तर हे पूर्ण मला व्यवस्थित ठेवायचं आहे. जाय जायच्या अगोदर मी फ्रीज छान क्लीन करून गेले होते, पूर्ण रिकामं फ्रीज करून गेले होते. तुम्हाला दाखवते बर्फ जमलाय का नाही. जाण्याच्या अगोदर मी हे पूर्ण असं रिकामं करून गेले होते, काहीच नव्हतं, फक्त दूध होतं, तर ते एकदम पॅक होतं, त्यामुळे मग खराब होण्याचा प्रश्नच येत नाही. आणि इथे सुद्धा काहीच नाही बघा, बर्फ वगैरे काहीच जमलेलं नाहीये. तर चला आता एवढं सामान मी ठेवून देते आणि बाकीचे जो दिवसभराचं माझं जे रुटीन असणार आहे ते तुम्हाला दाखवते. आल्याच्या नंतर मी वरण भाताचा कुकर लावलेला आहे, स्वयंपाकाला सुरुवात करते मी. भाजीमध्ये बनवणार आहे फ्रेंच बीन्सची भाजी आणि चपात्या आणि वरण भात. तर पटकन स्वयंपाकाला सुरुवातसुद्धा केलेली आहे मी. अगोदर म्हटलं चला वरण भाताचा कुकर लावून देते, साईड बाय साईड ते होत राहील आणि भाजी आणि चपाती एका साईडला करता येईल. आणि ज्या वस्तू घेऊन आलेली आहे मी भाजीपाला वगैरे आणि त्या व्यवस्थित मी ठेवून देणार, म्हणजे आता जस्ट ठेवल्या मी, पण मी विचार केला का स्वयंपाक झाल्याच्या नंतर मला त्या वस्तू व्यवस्थित अरेंज करता येईल. खूप दिवसानंतर माझे तुम्ही कुकिंगचे व्हिडिओज बघणार आहात, तर चला मग मी सुरुवात करते आणि तसं साईड बाय साईड तुम्हाला सुद्धा दाखवते. वरण भाताचा कुकर झालेला आहे, फ्रेंच बीन्स बनवते. आणि सध्या मी म्हणजे खूप महिन्यांपासून फ्रेंच बीन्स हिरव्या मसाल्यामध्येच बनवते, लाल मसाल्यामध्ये बनवणं बंद करून टाकलेलं आहे. नाही तर नॉर्मली लाल मसाल्यामध्ये बनवायची, कांदा टोमॅटो आणि बटाटा वगैरे यूज करायची मी त्यामध्ये, पण आता तशी आवडतच नाही. आता ही हिरव्या मिरचीमधलीच आम्हाला फ्रेंच बीन्स खूप आवडते आणि स्पेशली परी ही भाजी खूप आवडीने खाते, तर मग मी आवर्जून बनवत असते. आणि जास्ती घेऊन अर्धा किलो ही फ्रेंच बीन्स आहे, तर मी ही अर्धा किलोची पूर्ण बनवणार आहे. कसं वरण भातासोबत पण खूप छान लागते. आणि एका सोबत असं पाच पाच सहा सहा फ्रेंच बीन्स घेतले ना कट करायला तर पटकन कट होतात.
हे पटापट कट करून घेते मी. आणि मनोजची पण आता मीटिंग आहे एक वाजता, तर त्या अगोदर माझा स्वयंपाक झाला पाहिजे. अजून चपात्या करायच्या, पीठ मळून ठेवलेलं आहे, चपात्या करायच्या आहे, भाजीला फोडणी आणि वरणाला फोडणी द्यायची बाकी. मनोजला जेवण वाढलेलं आहे, साडेबारा वाजलेले आहे, एक वाजता मीटिंग आहे त्यांची. चांगली झाली भाजी,
छान झाले, खूप मस्त झालं. तुम्ही सर्वांनी पण या जेवायला. आणि आम्ही जेव्हापासून आलो तर आम्ही ह्या मिरच्या खातोय, ताकातल्या मिरच्या दोन्ही वेळा खातोय, इतक्या सुंदर आहेत त्या. त्याच्यामध्ये जो सॉल्टचा, मिठाचा जो फ्लेवर आहे तो खूप छान आहे, मस्त लागतात आणि अजिबात तिखट नाही आहे.
टेस्ट वाढते उलट ना. दुपारी जेवण झाल्याच्या नंतर मी व्हिडिओ शूट केला नाही. ॲक्च्युली मी एक तास मस्त झोपले होते, मस्त झोप लागली होती मला. आणि आल्याच्यानंतर किचनचं आवरलं. परी जस्ट आली स्कूलमधून आणि काहीतरी ॲक्टिव्हिटी चालू आहे तिची. तिने काहीतरी ब्रेसलेट बनवलं होतं रबरने, ते तुम्हाला मी दाखवेन. तिला आता थोडा वेळ जेवायला देणार मी आणि चहासुद्धा ठेवायचा आहे. साडेचार झालेले आहे, मनोजची मीटिंग संपली, टी ब्रेक झालेला आहे. तर चला मी आता चहा ठेवते आणि बाकीच्या गोष्टी शेअर करते. काय बनवते तू?
एक रबरचं ब्रेसलेट बनवते.
हम्म?
माझं हे फेवरेट ॲक्टिव्हिटी आहे बघ.
हम्म.
नंतर हे दोन्ही साईडला जॉईन करायचं, मग ब्रेसलेट होतं.
हा का पूर्ण कंप्लीट झाल्याच्या नंतर तू दाखव.
हां, पण एवढं मोठं एक चोकर असतो, म्हणजे ना एवढं मोठं स्टेच होतं.
हां हां, हो का, किती छान.
हो, आता एवढंच आहे ना.
पूर्ण करून झालं का मग तू दाखव सगळ्यांना.
हे एवढंसं ब्रेसलेट असतं.
ओके. हम्म. हम्म. ठीक आहे, पूर्ण झाल्याच्या नंतर सांग, दाखव दाखव. ओके. परी पण आली मगाशी आणि तिची स्कूल तर नऊ तारखेला सुरू झाली, पण स्कूलच्या ज्या वस्तू आहेत त्या आणायच्या आहेत, तर त्या आणायला जायच्या आहेत. आम्ही सर्व जाणार आहोत आणि काही कपडे आहेत ते पण फोल्ड करून ठेवायचं आहे. तर सध्या आहे ना आल्यापासून आहे ना इतकं काम लागलेलं आहे ना, रोज काही ना काही काही ना काही आहे. किचनचं तर बघितलं, काल सेट केलं, आता परिबेलाचे कपडे अगोदर सेट करणार. जे कपडे आणलेले आहे, वॉश केलेले आहे ते ठेवायचे, त्याच्यानंतर आमचे कपडे. पण रोज प्रत्येक कामाला एक एक दिवस देत आहे मी, जास्त लोड घेत नाही आहे. चला थोडंसं आवरते मी, निघते आणि मग बोलते. आम्ही निघालो, संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत. जवळच्या शॉपमध्ये जाणार होतो, पण आम्ही विचार केला मॉलमध्ये जाऊ, तिथे पण शॉप्स आहे, तिथून वस्तू घेता येईल परीच्या स्कूलच्या. आणि परीची स्कूल नऊ तारखेला स्टार्ट झालेली आहे. पण आम्हाला वस्तू घ्यायच्या होत्या, पण वेळच मिळत नव्हता. पण अगोदरच्या ज्या वस्तू ऑलरेडी होत्या तिच्याकडे, तोपर्यंत ती दोन तीन दिवस तिने वापरल्या. तर आता आम्ही म्हटलं चला आता अगोदर तिच्या स्कूलच्या ज्या वस्तू आहे त्या घेऊन घेते आणि म्हणजे उद्या तिला स्कूलला घेऊन जाता येईल. फाईल्स वगैरे आहेत. आणि आत्ता या वर्षीपासून परीची स्टडी थोडीशी वाढणार आहे. मागच्या वर्षीपर्यंत एवढं काय टेन्शन नव्हतं स्टडीचं, पण यावेळेस डेली तिला होमवर्क असणार आहे आणि मी तसं शेअर करणार.
हो.
खूप सारे कमेंट्स मला एक काल स्पेशली ना डी एम आला होता, वाटलंच तर मी एका साईडला ना असा स्क्रीनशॉट तुम्हाला लावून देते, म्हणजे तुम्हाला बघता येईल. भरपूर जणांचे मला डी एम येत असतात वेगवेगळे, कोमल तू आमच्यासोबत माहिती शेअर कर, कारण की भरपूर जणांना जाणून घ्यायचं असतं इथलं एज्युकेशन कसं आहे. आणि भरपूर जणांना लक्झमबर्गमध्ये यायचं सुद्धा असतं, पण जॉबचं तर झालेलं असतं, पण स्कूलचं खूप लोकांना कन्फ्युजन असतं का आता लक्झमबर्गिश इथली लोकल स्कूल आहे तिथे मुलांचं ॲडमिशन केलं पाहिजे, किंवा इंग्लिश मिडियम स्कूल आहे का, किंवा मग स्टडीचं कसं असतं, मुलं लवकर कॅप्चर करतील का, तर हे खूप सारे प्रश्न असतात. तर मी नक्कीच याच्यावर आहे ना व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल, माहिती देण्याचा प्रयत्न करेल, जेणेकरून तुम्हाला सुद्धा वेगळी माहिती ऐकायला मिळेल. तर चला आता आम्ही तिथे जातो आणि नंतर बोलतो. शॉपमध्ये आम्ही आलो आहोत आणि ऑलरेडी दिलेलं आहे कोणत्या कोणत्या वस्तू घ्यायच्या आहेत. सीझर, कॅल्क्युलेटर, परत मार्कर, तर या सगळ्या वस्तू बघून आता आम्ही घेतोय. अर्ध्या वस्तू घेऊन झालेल्या आहे ऑलरेडी. बघा आता बघतो, सेम तशाच पाहिजे, त्याच्यावर जे नाव मेन्शन केलेले आहे तसंच पाहिजे, असं वेगळं वेगळं नको व्हायला. आणि फोल्डर्स पण घ्यायचे, असे हे वेगवेगळे कलरचे फोल्डर्स घ्यायचे बघा, येलो, रेड, ब्ल्यू, ग्रीन आणि ब्लॅक. तर ते फोल्डर पण शोधायचं आहे. चला आता या वस्तू घेते आणि डिटेलमध्ये मग मी तुम्हाला घरी गेल्याच्या नंतर दाखवेन. जस्ट घरी आलो आम्ही, सगळं सामान घेतलेलं आहे. आता आरतीची सुद्धा तयारी करायची आहे. आरतीचं ताट तयार करते मी आणि त्यानंतर स्वयंपाक सुद्धा करायचा आहे. पण दुपारचा स्वयंपाक आहे तो भरपूर आहे. भात आहे, चपात्या आहे, फ्रेंच बीनची भाजी आहे, वरण आहे, तीन साडेतीन चपात्या आहे, भात पण आहे, इथे भाजी पण आहे, वरण पण आहे. बघूया आता पराठे वगैरेच बनवेन मी, मला आलू पराठे वगैरे. आणि उद्या गणपती बाप्पासाठी छान गोड पदार्थ बनवणार आहे. काल बनवलं होतं पण आज काय बनवायला जमलं नाही. उद्या बनवेल छान मी काहीतरी वेगळं, तर तुम्हाला तसं मी व्हिडिओमध्ये दाखवेन. चला आता काय करते, अगोदर फ्रेश होते मी, आरतीची तयारी करते, आरती करते आणि नंतर डिनरमध्ये बनवत आहे मी आलू पराठे गरम गरम. आणि इथे मी ही जी ताकातली मिरची आहे फ्राय करते. दोन पॅकेट आणले होते, दोघांना दोन दोन, जास्त तेल नाही, फक्त स्प्रे करते.
मनोजला म्हटलं गरम गरम वाढते, मनोजने सांगितलं नको आपण सोबतच जेवण करायचं, असं म्हटलं ठीक आहे. आणि यावेळेस हे असे झटपटवाले, नाही तर नॉर्मली माहिती तुम्हाला येलोवाले मी अशी फोडणी वगैरे देऊन बनवते, पण हे झटपटवाले आहे. चला बनवतो. पराठे झालेले आहे. परिबेलाला भूक लागली होती म्हणून त्यांना पराठे गरम गरमच वाढले मी. आठ वाजलेले आहे आता आणि आता आमच्यासाठी पराठे बनवले ते ही कट चिली हे, त्याच्यासोबत मस्त मिरचीचं लोणचं आहे आणि कैरीचं सुद्धा लोणचं आहे. आम्ही आता बिग बॉस बघता बघता जेवण करणार आहोत. तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे मला बिग बॉस खूप आवडतं. जेव्हा मी भारतामध्ये होते ना, मला अजिबात बिग बॉस बघायला वेळच मिळाला नाही. ऑलमोस्ट सेवन वीक्स मी बघितलाच नाही तो बिग बॉस. इथे आल्याच्या नंतर दोन तीन एपिसोड मी जस्ट बघायला सुरुवात केली, त्यामुळे काही एवढं लगेच कळत नाही आहे कोणाचा काय गेम आहे, काय झालं हे काहीच माहिती नाही आहे. पण चला आता आम्ही जेवण करतो, जेवण करता करता बिग बॉस बघतो. आणि आता या ज्या वस्तू आहेत या पूर्ण तिला स्कूलमध्ये द्यायच्या आहेत. फक्त फाईल्स राहिलेल्या आहेत, त्या पूर्ण कलर्सच्या आम्हाला फाईल्स मिळाल्या नाही. उद्या जाऊन दुसऱ्या शॉपमध्ये आम्ही फाईल्स घेणार आहोत. आणि इथे सात वाजता सगळी दुकानं बंद होतात, त्यामुळे ऑलमोस्ट आम्हाला पावणे सात झालेच होते. म्हटलं धावपळ होण्यापेक्षा आपण उद्याच जाऊ आणि या वस्तू तिला देऊन टाकू सकाळी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.